संकल्प असावेत नवे तुमचे, मिळावा त्यांना नव्या दिशा, प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावे तुमचे, याच वाढदिवसाच्या शुभेच्छा. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर सभापती ॲडव्होकेट माननीय संजयराव काळेसाहेब, MLLM, Cambridge England, सुवर्ण पदक विजेते, पुणे विद्यापीठ, संचालक, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित पुणे, अध्यक्ष, जुन्नर तालुका शिवनेर शिक्षण प्रसारक मंडळ जुन्नर, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव व सभासद वर्ग, पिंपळगाव जोगा आदिवासी विविध कार्यकारी सोसायटी, पिंपळगाव जोगा. पुनश्च एकदा ॲडव्होकेट माननीय संजयराव काळे साहेब, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.